Hello, good morning. तर आजचा दिवस मी कसा स्पेंड करते, कसा घालवते हे सगळं मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर आत्ता वाजलेत सकाळचे 8:30 आणि मी आत्ता उठले, कारण ठीक आहे म्हटलं थोडंसं लेट उठूयात आज. जनरली मी 7-7:30च्या दरम्यान उठते, पण मग आज लवकर उठले, सॉरी उशिरा उठले आणि आता ब्रश वगैरे करणार आहे, नाश्ता करेन काहीतरी आणि त्यानंतर काही सामान म्हणजे माझं ते कपाटाचं मागं सीन झाला होता, तर ते पण येणार आहेत आज. सो मग विचार केला की थोडंसं सामान आपण आधीच सगळं ठेवावं, छान क्लीन करून वगैरे, म्हणजे कसं आलं की ते लोक गेले की लगेच मला ते सेट करता येईल. सो त्याच्यामध्ये आज माझा दिवस जाणार आहे. सो मी ते पण तुम्हाला दाखवते.
त्यानंतर सकाळी उठले, अंथरूण वगैरे आवरलं आणि खरं सांगते ही गादी इतकी सुंदर दिसते आणि यावर इतकी मजेशीर झोप येते ना. या गादीवर डिटेल व्हिडिओ हवा असेल तर मला कमेंट करून नक्की. त्यानंतर ब्रश वगैरे करून घेतला, त्यानंतर मग स्किन केअर केलं, खाली दुकानात पण गेले.
तर मी नाश्ता केला, पोहे बनवले होते थोडेसे आणि कॉफी घेतली. आता मम्मी येते तिचं स्ट्रेटनर म्हणते, हेअर ड्रायर घ्यायला.
त्यानंतर माझी मम्मी आली होती आणि त्यानंतर मग माझं कपाट जे एक्सचेंज होणार होतं म्हणजे ड्रेसिंग टेबल, ते पण दादा येऊन कपाट देऊन गेले.
तर जसं की मी आराम करत होते, मग त्या दादांचा मला फोन आला आणि ते घेऊन आले तर कपाटाचं ते ब्लॅक कलरचं. मी तुम्हाला दाखवलं की डिफरन्स म्हणजे कसं दिसत होतं, ते सेट वाटत नव्हता. तर आता ते आलेलं आहे, तर मला त्याच्यामध्ये सगळं सामान ठेवायचं, थोडंसं क्लीन करून घेते आणि सगळं सामान सेट करते. तर जसं की मी सांगितलं की माझं हे आलं आहे आणि आता बघा थोडंसं छान दिसतंय, कारण आहे ना ते जे होतं ना ते खूप वेगळं दिसत होतं, त्यामुळे मग मी त्याच्यामध्ये काही सामान वगैरे ठेवलं नव्हतं, कारण की परत असं होतं की हे असं खूप छान. आता हे जे आलं ना, ही पट्टी ब्लॅक कलरची आहे आणि आधी तुम्हाला माहितीच असेल की ही पूर्ण पट्टी व्हाईट कलरची होती, सगळीकडे व्हाईट कलर होता ना, ते अजिबात चांगला दिसत नव्हतं. आता माझ्याकडे काही काम पण नाहीये, त्यामुळे मग आणि धीरज पण नाही घरी, तर स्वयंपाकाचं पण इतकं काही टेन्शन नाहीये. मी आता जस्ट पोहे बनवले होते थोडेसे संध्याकाळी नाश्त्याला आणि पोहे आणि कॉफी पिले थोडीशी. तर आता हे जे आहे हे मी चांगलं क्लीन करून घेते आणि त्यानंतर सामान ठेवते. तर भरपूर सामान आहे, मला वाटत नाही याच्यामध्ये बसेल, पण बसलं तर खूपच चांगलं आहे. काही मोठ्या वस्तू आहेत, ज्वेलरी बॉक्स वगैरे वगैरे, म्हणजे खूप जास्त तर माझ्याकडे नाही आहे ज्वेलरी, पण जेवढी आहे ती याच्यामध्ये पूर्ण बसलं पाहिजे एवढंच वाटतंय. तर काही वस्तू आहे ना मी इकडे पण ठेवल्या आहेत माझ्या, म्हणजे आता सध्या तरी काही नव्हती जागा मला, त्यामुळे मग मी तात्पुरतं इकडे ठेवलं होतं सगळं. सो ह्या मी अशाच ठेवते. आणि ड्रॉवर्समध्ये पण भरपूर सामान झालेलं आहे, त्यासाठी मला ना चेअर लागेल.
तुम्ही बघू शकता हा पूर्ण ड्रॉवर आहे आणि ह्याच्यामध्ये सगळं स्किन केअर आहे. काही अनयुज्ड बॉक्सेस जे आहेत ना तर ते मी इकडे सगळे सेट करते आणि काही न लागणाऱ्या वस्तू, कमीत कमी लागणाऱ्या वस्तू आहेत त्या वरती ठेवणार आहे, म्हणजे उंच वगैरे असे डब्यात मला ठेवता येतील. सो तसं मी सेट करते त्या त्या हिशोबाने. तर हे ना काही माझे टिंटेड सनस्क्रीन्स आहेत बायोडर्माचे, जे मी काही वापरले नाही आहेत. म्हणजे एक टिंटेड सनस्क्रीन आहे ट्यूब आणि दोन आहेत ना आपले नॉर्मल सनस्क्रीन आहेत, पण हे काही मी वापरत नाही. आणि टिंटेड सनस्क्रीन मोस्टली जेव्हा आपण मेकअप करतो तेव्हा वापरलं जातं. सो आता बरेच दिवस झाले म्हणजे मी मेकअप करते पण डायरेक्टली अप्लाय करते, कारण मॅकचं जे कॉम्पॅक्ट आहे ते मी सध्या वापरते आणि त्याने काय होतंय मला काहीच दुसरं लावायची गरज पडत नाहीये, त्याने फुल कव्हरेज मिळतं, त्यामुळे मग मी नाही वापरते दुसरं काही. सो हे टिंटेड सनस्क्रीन आहे, हे सगळे मी सनस्क्रीन्स वगैरे वरती ठेवते. अच्छा इथे ठेवते म्हणजे ओके. त्यानंतर माझ्याकडे काही क्रीम्स आहेत, ह्या बायोडर्माच्या मॉइश्चरायझर्स आहेत, हे CBM hydra sensitive स्किनसाठीचे, तर हे पण माझ्याकडे भरपूर आहेत. अच्छा हे 3 मॉइश्चरायझर आहेत आणि हे आहे CBM night peel. तर हे मी हँड्सवरती वगैरे अप्लाय करते कारण हे खूप पॉवरफुल आहे. ग्लायकोलिक ॲसिड आहे हे 15% आहे आणि खूप स्ट्रॉंग आहे आणि याने खरंच खूप लवकर टॅनिंग रिमूव्ह होतं. सो मी हँडसाठी वापरते आणि हे मी ठेवते आता की आता सध्या तरी माझी ट्रीटमेंट चालू आहे, पण त्यानंतर मला वापरात येईल आणि ह्याची एक्सपायरी पण खूप अशी जवळ नाही आहे, बरेच दिवस आहेत. सो माझी स्किन थोडीशी रिपेअर झाली की मग त्यावेळेला मी हे माझं जे स्किन केअर आहे तेव्हा वापरेन. त्यानंतर मी आत्ता रिसेंटली आणलं होतं हे लॅनेजचं लिप स्लीपिंग मास्कचा किट आहे. म्हणजे एक तर छोटं घ्यायचं होतं पण म्हटलं की हे सगळे ट्राय करावे आणि ह्यातलं आपल्याला जे आवडेल, म्हणजे ह्याच्यामध्ये 5 फ्लेवर्स आहेत, मँगो परत आणि पीच, परत बेरी, गमी आणि हे असे 5 फ्लेवर्स आहेत, वॉटरमेलन वगैरे. तर म्हटलं की आपण वापरून बघावं कसं वाटतंय, ह्यापैकी जे एखादा फ्लेवर आवडेल तर ते कंटिन्यू करावं. सो आता हे एक आणलं होतं, त्यातलं मी आत्ता सध्या गमी आहे, गमी बिअरचं जे आहे ना ते वापरते, ते इकडे ठेवलेलं आहे मी सध्या, ते वापरते. म्हणजे चांगलं आहे ते, पण इतकं काही छान नाही. मला हे जे पिंकवालं आहे ना बेरीवालं ते जास्त आवडलं. सो हे पण मी ठेवून देते कारण हे खूप कमी वापरात येणार आहे. त्यानंतर माझ्याकडे आहे हे सॅलिसिलिक ॲसिडचा मास्क. त्यानंतर न्यूट्रोजनाची ही नरिशिंग क्रीम आहे, हायड्रो बूस्ट म्हणून, ही मी खूप दिवसांपूर्वी घेतलेली आहे. सो आता सध्या तरी काही वापरत नाही आहे, तर एक एक करून वापरून टाकेल. त्यानंतर आणि हे जे आहे ना हे प्लमचं नायासिनामाइड सिरम आहे. मध्ये ऑफर चालल्या होत्या त्यावेळेला मी भरपूर याची शॉपिंग केलेली. सो हे पण आहेत माझ्याकडे, आणखी असतील 2 बहुतेक, तर हे पण आहेत. तर जे पॅक्ड पीस आहेत ना ते सगळे मी ठेवते इकडे.
त्यानंतर हे सनस्क्रीन स्टिक आहे, एक वापरतेय आणि हे एक आहे पॅक पीस, तर हे पण एक ठेवून देते, म्हणजे जेव्हा जेव्हा लागेल तेव्हा मी ते वापरायला काढू शकते आणि समोर दिसेल ना तर ते पटकन वापरेन मी. एक under eye caffeine under eye डर्माकोचं आहे हे, अंडर आय क्रीम वगैरे म्हणू शकतो आपण याला, सिरम. तर हे काही मी वापरलेलं नाही, एक आहे माझ्याकडे आणि मला चांगलं वाटत होतं, पण नंतर नंतर मग कंटाळा येऊन गेला की एवढं सगळ्या प्रोसेस, एवढ्या सगळ्या स्टेप्स करणं, त्यामुळे हे काही वापरतच येत नाही आता. सो हे पण ठेवते. हे सिरम आहे अल्फा आर्ब्युटिनचं, मिनिमलिस्टचं. तर काय आता सगळंच बंद झाल्यासारखं झालंय ऑलमोस्ट, काहीच वापरत येत नाहीये. नायासिनामाइड आहे मिनिमलिस्टचं. त्यानंतर हां, हे तिसरं जे प्लमचं मी म्हटलं होतं ना, ते हे तिसरं वालं. सो हे पण काही वापरत येत नाहीये सध्या. त्यानंतर माझं सगळ्यात बेस्ट आत्तापर्यंतचं एकदम बेस्ट मॉइश्चरायझर म्हणू शकतो आपण ह्याला. इतकं सुंदर आहे आणि मी हातांना वगैरे लावते, हे अप्लाय करते. पण रिसेंटली माझं काही वेळच म्हणजे नसतोच माझ्याकडे हातांना पायांना वगैरे, पण हे खूप छान आहे, खूप हायड्रेटिंग आहे. आणि म्हणजे हा पॅक पीस आहे, एक संपवलेलं आहे मी ऑलरेडी, तर खूप मस्त होतं ते. सो आता आणखी एक कुठलं दुसरं चालू आहे बायोडर्माचं, त्यामुळे मी हे काही ओपन केलेलं नाही, तर हे पण मी ठेवून देते एका साईडला. त्यानंतर माझ्याकडे ना हे बॉडी सनस्क्रीन्स आहेत, हे मी वापरते अधूनमधून. सो हे मी दुसरीकडे ठेवते, म्हणजे जेव्हा वापरायचे असतील तेव्हा वापरू शकते. माझ्याकडे हे एक आहे UV defender लॉरियलचं सनस्क्रीन आहे. तर हे पण टिंटेड सनस्क्रीन आहे, पण हे पण काही वापरत आलं नाही. हे एक आहे हायलुरॉनिक ॲसिड सिरम लॉरियलचं, हे पण ओपन नाही केलेले मी अजून, तर हे पण वापरेल मी. आता सध्या तर विचार करते की केसांना लावून टाकावं हायड्रेशनसाठी, कारण फेसला तर नाही वापरते मी हे. आणि आता रिसेंटली ना मी स्विच, म्हणजे मी रिसेंटली हेअर प्रोटेक्टर मिस्ट म्हणून वापरत होते हे बी ब्लंटचं, पण मला हे खूप जास्त आवडलं. तर माझं हे एक ह्याच्यामध्ये आहे थोडंसं, आणि मी हे दोन घेऊन आले. बी ब्लंटचं हॉट शॉट मिस्ट म्हणू शकतो, हॉट शॉट मिस्ट आणि हेअर मिस्ट आहे, हे हीट प्रोटेक्टर म्हणून काम करतं. तर हे पण मी वापरते सध्या, जेव्हा जेव्हा स्ट्रेटनिंग करते, ब्लो ड्राय करते तेव्हा. तर हे एक आहे. हे दोन एक पॅक पीस आहेत आणि हा सध्या मी वापरते. त्यानंतर आता मी जेव्हा कपाट आणलं होतं ना, तेव्हा मला थोडंसं सामान ठेवायचं होतं, तर मी हे घेतले होते शॉस्कॉपचे आहेत हे ड्राय कंडिशनर, स्प्रे कंडिशनर म्हणू शकतो. तर हे घेतलं होतं मी आणि हे माझ्याकडून सांडलं गेलं, म्हणजे हे पण मी वापरलं नव्हतं, पण ह्याचं झाकण थोडंसं ओपन राहिलेलं आणि हे पूर्ण असं ड्रॉवरमध्ये सांडलं होतं. सो हे असं एवढं एवढं झालेलं आहे, तर हे पण मी वापरते. त्यानंतर प्लमचं सनस्क्रीन आहे, हे चालू सनस्क्रीन आहे, आत्ता वापरते मी हे कधी कधी, म्हणजे वापरत असलेला हा एक पीस आहे सनस्क्रीनचा, तर हे मी खालीच ठेवते म्हणजे वापरून होऊन जाईल. त्यानंतर मी सांगितलं तसं हा ए टुकटुक, हे सनस्क्रीन बायोडर्माचं, हे पण इथंच ठेवते मी. त्यानंतर मी आत्ता रिसेंटली क्लिनिकचं, ए टुकटुक, रिसेंटली मी क्लिनिकचं मॉइश्चरायझर आणलं होतं आणि छान आहे, हायड्रेटिंग आहे, पण माहीत नाही का माझ्या चेहऱ्याला सूटच झालं नाही हे, त्यामुळे मी नाही वापरलं. आणि हा मेकअप मिस्ट आहे PSCचा, कधी कधी मेकअप करते तेव्हा वापरते, कधी कधी खूप कमी. तर हा एक आहे. आणखी एका ड्रॉवरमध्ये सामान आहे माझं, पण ह्यातलं काय आता मला समजत नाही, त्यामुळे मी हे खाली ठेवते आणि दुसरा ड्रॉवर काढते. So this is one more drawer. Oh mummy. तर हे आहे बायोडर्माचं CBM micellar water. तर हे पण काही वापरलेलं नाही आहे आतापर्यंत. आणखी एक पीस असेल त्याचा. सो मी ते असे दोन होते आणि मला ना आता रिसेंटली मी बायोडर्माचं हे आणलं होतं ना, तेव्हा मला त्याच्यासोबत हे टोनर फ्री मिळालं होतं. तर हे पण काही मी वापरलं नाही. ए टुक टुक, सेटाफिलचं जे बेसिक मॉइश्चरायझर असतं आपलं मॉइश्चरायझिंग क्रीम, ते एक आहे. हे मी बॉडीसाठी घेतलेलं आहे आणि हे पण काय आणखी ओपन नाही केलेलं आहे. त्यानंतर प्लमचा, हे खूप दिवसांपासून आहे माझ्याकडे, म्हणजे 5-6 महिने झाले आणि बरंच वापरले प्लमचं क्लेन्झिंग बाम. तर हे एक आहे, पण आता सध्या तरी काही वापरणं होत नाही ह्याला. तर हे जे चालू आहेत ते सगळे बाजूला ठेवते. त्यानंतर हे एक आहे, हे पण बॉडीला लावून लावून संपवून टाकते आता सध्या. हे मी असंच एक्सपेरिमेंट म्हणून घेतलं होतं. त्यानंतर माझ्याकडे आहे न्यूट्रोजेनाचं ब्राईट बूस्ट जेल क्रीम, जे की खूप चमकी आहे, याच्यामध्ये खूप वेगळ्या प्रकारे चमकी आहे. प्लीज हे कधीच घेऊ नका तुम्ही, अजिबात घेऊ नका. हे मी बॉडीला अप्लाय करू शकते, कारण म्हणजे जेव्हा आपण शॉर्ट्स वगैरे वेअर करतो किंवा काही ओकेजन असेल तेव्हा बॉडीला लावून आपण शायनी एक इफेक्ट देऊ शकतो, पण फेसला लावण्यासारखं अजिबातच नाही आहे, खूप चमकी आहे याच्यामध्ये. त्यानंतर हायड्रा बूस्ट क्रीम आहे, ही जी चालू आहे माझी आता सध्या, खूप कमी वापरते, खूप म्हणजे असं काही चालू म्हणजे आता सध्या तरी नाही वापरते, पण वापरलेली आहे. त्यानंतर माझ्याकडे आहे 3D mask. त्यानंतर हे आहे हायलोरॉनिक ॲसिड जेल. त्यानंतर आणि हे प्लमचं जे आहे मॉइश्चरायझर ते पण आहे. तर हे सगळे चालू आहेत आता सध्या, मी वापरते हे प्रोडक्ट्स. तर मी काय करते, हे असे मागच्या बाजूने ठेवून देते. आणि हा मी हे पण आणलं होतं, ह्याला काय म्हणतात, काय म्हणतात ह्याला, रेव्हिलिफ्टचं hyaluronic acid plumping day cream. तर हे पण मी वापरलंय आणि आहे ठीकठाक इफेक्ट आहे, असं म्हणू शकत नाही आपण की खूप जास्त इफेक्ट आहे, ठीकठाक आहे. त्यानंतर हे मी बॉडीसाठी वापरते, बॉडी शॉपचं विटॅमिन ई क्रीम, तर हे पण वापरते आता सध्या.
सेटाफिलचं ऑइली स्किन क्लेन्झर आहे, हे पण पॅक पीस आहे. हे काही जास्त म्हणजे आहे माझ्याकडे सध्या एक, त्यामुळे नाही खोललंय. सेटाफिलचं टोनर मध्ये मध्ये रिसेंटली वापरायचे, पण नंतर मग मला वेळ मिळत नव्हता खरं सांगायचं झालं तर, त्यामुळे हे पण काही वापरलं नाही. हे पण आता इथे ठेवून देते टोनर. सेरावेचं क्लेन्झर एकदा ट्राय केलंय, बस बेस्ट बेस्ट क्लेन्झर आहे, छान आहे. हे जे सेंटेलाचं ऑइली सॉरी सेंटेलाचं ऑइल क्लेन्झर ते एक आहे, तर हे पण मी वापरते.
आणि आणखी बरंच सामान आहे, ते एका व्हिडिओमध्ये काही पूर्ण होणार नाही, त्यामुळे मग मी याचा दुसरा पार्ट घेऊन येऊ का, हा तुम्हाला हवा असेल तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि फायनली माझं सगळं आवरून झालं होतं आणि मी अशा प्रकारे सगळं नीटनेटकं ठेवलं होतं, म्हणजे जितकं मला जमेल तेवढं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. And thank you for watching. Bye.